Ambernath येथील शहर वाहतूक उपशाखा येथे पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येणार आहे. याच अभियान अंतर्गत प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने रस्ते अपघाताविषयी जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमाला भाजपचे प्रदेश सचिव तथा विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांनी देखील भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी वाहन चालकांना गाडी चालवताना खबरदारी घेण्याची काळजी व्यक्त केली.
पोलीस आयुक्तालय thane शहर वाहतूक विभाग अंबरनाथ यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा आजगावकर साहेब, तसेच त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनी आणि विशेष करून आमच्या पाटील ताई माई, त्यांचा सर्व अंबरनाथकरांनाच आशीर्वाद आहेच आणि नेहमी चांगलं आणि एक असं वळण देणारं व्यक्तिमत्व, वरिष्ठ व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहे. सुरक्षा सप्ताह दरवर्षी येतो जातो, परंतु काय सांगतात, कशासाठी हा सुरक्षा सप्ताह केलेला आहे? हा पोलिसांसाठी नसून हा नागरिकांसाठी सुरक्षा सप्ताह आहे. आपण पाहता रस्त्याला एवढी धूळ असते आणि या धुळी धुळीमुळं अस्थमा होऊ शकतो, टी बी होऊ शकते आणि ऊन ऊन म्हणजे असं असतं आणि अशा उन्हामध्ये सुद्धा हे आमचे ट्रॅफिक पोलीस म्हणा, ट्रॅफिक अधिकारी म्हणा, हे आपल्याला रस्ता करून देतात, रस्ता मोकळा करून ठेवण्याची व्यवस्था करतात आणि असं असताना आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे. त्यांची माफक अपेक्षा आहे तुमच्याकडनं की तुमच्या मुलांना हेल्मेटशिवाय मोटरसायकलवर बसून देऊ नका, ट्रॅफिकचे नियम पाळण्याची त्यांना सूचना करा आणि तो नुसतं सूचना करू नका तर तो पाळतो का नाही ते सुद्धा पहा, कारण की एक पर्टिक्युलर एक वय असतं, त्या वयामध्ये कायदा मोडण्याची त्यांना खूप हौस असते, पण कायदा मोडल्यानंतर त्याचे काय परिणाम होतात आता आपण पाहतो. कोणाचा हात गेलेला आहे, कोणाचा पाय गेलेला आहे, कोणाचं डोकं फुटलेलं आहे. मग असं आपल्या घरी अपंगत्व न येण्यासाठी या मातांनी, आज तुम्ही सर्व माता आहात, माता भगिनींनी त्यांच्या मुलांवर आपल्या लक्ष ठेवलं पाहिजे की जेणेकरून कुठंही रॉंग साईडने ओव्हरटेक करता कामा नये, वाजवीपेक्षा स्पीड जास्त ठेवता कामा नये.
विशेष असा म्हणजे दारू पिऊन वाहनं चालवू नये हे आपल्या नवऱ्याला सांगा. मुलं तर काय दारू पित नाही, पण नवऱ्याला सुद्धा सांगा, बाबा पिला तर घरातच पी आणि पिला तर गाडी चालवू नको. आणि जर ह्या सर्व गोष्टी सोप्या गोष्टी आहे, याच्यावर काही टॅक्स नाही, ह्या साध्या गोष्टी आहे, याच्यावर कुठलाही टॅक्स नाही, उलट आपलं संरक्षण करण्यासाठी त्यांची तळमळ आहे आणि ती जर आपण नाही पाळली तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहे.
महिला भगिनी आणि माझे उपस्थित सर्व कर्मचारी वृंद, तसेच आपल्याकडे आज विशेष आपल्याकडे चरणधूळ झाडलेले आपल्या आता गुलाबराव करंजुले पाटील साहेबांना मी बरेच वेळा विनंती केली होती, साहेब एकदा ऑफिसला या, पण आज म्हणतात ना कसा तरी योग जुळून आला, दुग्ध शर्करा आयोग तसे आपल्याकडे आलेत आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याकडे आज हजर झाले आहेत. तसेच आपल्याकडे आपली पोलिसांची माई सुमतीताई पाटील, तसेच सुजाताताई भोईर असे सर्व आपल्याला सन्मानित आमंत्रित मंडळी इथे लाभलेली आहेत. आज आपण चौतीसवा रस्ता सुरक्षा अभियान जे महिनाभर चालणार आहे चौदा फेब्रुवारी, त्या निमित्ताने आपण विविध कार्यक्रम आयोजित करतोय. आतापर्यंत आपण पंधरा तारीखपासून, पंधरा जानेवारीला ज्याचे उद्घाटन झाल्यापासून आज आपण भरगच्च कार्यक्रमांनी आपण जनजागृती करतोय.
याप्रसंगी भाजपचे प्रदेश सचिव तथा विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील, भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर, सहाय्यक पोलीस आयुक्त विजय पोवार, शिवसेना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज, अंबरनाथ व्यापारी संघ अध्यक्ष खानजी धल, मोर्चा अध्यक्ष सुजाता भोईर तसेच मोठ्या संख्येने महिला व सर्व पोलीस सहकारी उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.